चला मित्रांनो, मागच्या दोन दिवसापासून आपण येणाऱ्या आरोग्य भरतीविषयी मी महत्त्वाची सिरीज करत आहे, ज्याच्यामध्ये जेवढ्याही महत्त्वाच्या पोस्ट आहेत, त्याचं क्वालिफिकेशन, त्याच्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स, या सर्व गोष्टी आपण डे बाय डे तुम्हाला मी या हँडलवरती शेअर करायचा प्रयत्न करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही मला आतापर्यंत ज्याही मागच्या चार ते पाच व्हिडिओला महत्त्वाच्या कमेंट्स केल्या, त्यामधनं काही महत्त्वाचे तुमचे प्रश्न पिकअप केलेले आहेत. त्याचबरोबर येणाऱ्या पदभरतीमध्ये किती पोस्ट असू शकतात, त्यामध्ये आतापर्यंत जेवढी डिपार्टमेंट किंवा जेवढ्याही शाखा आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांनी सर्वात मोठी ऑपॉर्च्युनिटी येणाऱ्या दोन हजार सव्वीसमध्ये आपल्याला बघायला मिळेल. तर अगोदर सगळ्यात महत्त्वाचं वेगवेगळ्या ज्या चोपन्न ते सत्तावन्न पदे आहेत ते एकदा तुमच्याशी मी डिस्कस करेल आणि त्याच्यानंतर आपण बाकीचे जे तुमचे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्याचे उत्तर देण्याचं काम मी पुढच्या दोन मिनिटांमध्ये करेल. तर जे वेगवेगळे पदं आहेत तर ते कुठले कुठले पदं असू शकतात ते एकदा मी तुमच्याशी डिस्कस करेल. गृहवस्त्रपाल, त्याच्यानंतर प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, भांडार निवस्त्रपाल, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, प्रयोगशाळा सहाय्यक, क्षयकिरण तंत्रज्ञ, क्षयकिरण वैज्ञानिक अधिकारी, रक्तपेढी तंत्रज्ञ, रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी, औषध निर्माण अधिकारी, आपलं फार्मसी ऑफिसर, त्याच्यानंतर आहारतज्ञ असेल, ई सी जी तंत्रज्ञ असेल, दंतयांत्रिकी असेल, डायलिसिस तंत्रज्ञ असेल, अधिपरिचारिका म्हणजे स्टाफ नर्सच्या सुद्धा जागा आहे त्याच्यामध्ये भरपूर असतात, ध्वनी दूरध्वनी चालक असेल, शिंपी असेल, नर काळागीर असेल, सुतार असतील, नेत्रचिकित्सा अधिकारी असेल, मनो विकृती सामाजिक कार्यकर्ता असेल, भौतिक उपचार तज्ज्ञ, त्याच्यानंतर व्यवसाय तज्ज्ञ, समुपदेष्टा कन्सल्टंट आपला म्हणतो आपण, रासायनिक सहाय्यक असेल, अणुजीव सहाय्यक प्रयोगशाळा तंत्रज्ञ असेल, अवैद्यकीय सहाय्यक असेल, वार्डन गृहपाल असेल, आरोग्य पर्यवेक्षक असेल, त्याच्यानंतर अभिलेखापाल असेल, स्टोअर किपर म्हणतो त्याला आपण, वीजतंत्री असेल, कुशल कारागीर असतील, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक असतील, त्याच्यानंतर कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक, त्याच्यानंतर technician H M E R असेल, त्याच्यानंतर कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक, दंतरोग सहाय्यक असेल, डेंटल हायजिनिस्ट असेल, सांख्यिकी अन्वेषक असेल, कार्यदेशक असेल, सेवा अभियंता, वरिष्ठ सुरक्षा सहाय्यक, वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ता, त्याच्यानंतर उच्च श्रेणी लघुलेखक असेल, लघुलेखक टंकलेखक असतील, क्षयकिरण सहाय्यक असेल, ई सी जी टेक्निशियन, होमिओपॅथिक तंत्रज्ञ, पेशी तंत्रज्ञ, आरोग्य निरीक्षक, ग्रंथपाल, वीजतंत्री, शस्त्रक्रियागृह सहाय्यक, बहुउद्देशीय कर्मचारी आणि तुमचा कनिष्ठ अन्वेषक, ज्युनियर ओव्हरसीर आपण त्याला म्हणतो. अशा पद्धतीच्या जवळपास चोपन्न वेगवेगळ्या पोस्ट आहेत ते की येणाऱ्या आपल्या दोन हजार सव्वीसच्या पदभरतीमध्ये आपल्याला बघायला भेटू शकतात. आता तुमचे महत्त्वाचे प्रश्न आपल्या विशेषतः फार्मसीबद्दल होते की डिग्री फायनल इयरचे विद्यार्थी अप्लाय करू शकतात का, तर नाही. तुमचं डिप्लोमा असेल दोन वर्षाचं किंवा डिग्री असेल ते तुमचं कंप्लीट असणं गरजेचं आहे. तुमच्याकडे तुमची मार्कशीट आणि फायनल इयरची मार्कशीट असणे गरजेचं आहे आणि तुमचं त्याचबरोबर उद्याच्या व्हिडिओला पॉसिबल झालं तर जे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स लागणार आहेत आपल्याला आरोग्य भरतीसाठी, तर जे लाईव्ह डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेल. ते डॉक्युमेंट आता काढून ठेवा. ज्या डॉक्युमेंटच्या एक्सपायरी डेट जवळ असतात असे डॉक्युमेंट काढून ठेवा. वेळोवेळी जे डॉक्युमेंट अपडेट करावं लागतात ते बघून घ्या, त्याच्या एक्सपायरी डेट बघून घ्या आणि व्यवस्थित आतापासूनच पुढच्या दोन तीन महिन्याची तयारी जी आहे ती डॉक्युमेंटविषयी आपली होणं गरजेचं आहे. जेव्हा ॲड येईल तेव्हा आपल्याकडे ह्या सर्व गोष्टी विदिन the limit expiry झालेल्या नसाव्यात, पूर्ण डॉक्युमेंट अप टू डेट आपण असणं गरजेचं आहे. बाकीच्या सर्व गोष्टी पुढच्या अपडेटमध्ये मी कव्हर करेल. बाकी जॉईन केलं नसेल तर पुढच्या येणाऱ्या आरोग्य भरतीसाठी मला नक्की जॉईन करा.